अहमदनगरमधील यशस्विनी महिला ब्रिगेडच्या अध्यक्षा रेखा जरे हत्या प्रकरणी मुख्य सूत्रधार बाळ बोठेचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला गेला. या प्रकरणी नगरच्या जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी न्यायालयानं बोठेचा जामीन अर्ज फेटाळलाय, त्यामुळे बोठेच्या अडचणी वाढल्या. ॲडव्होकेट महेश तवले यांनी सात डिसेंबरला बोठेच्या वतीनं अटकपूर्व जामीन अर्जासाठी जामिनासाठी अर्ज केला होता. रायगड जिल्ह्यातील उरण इथं जेएनपीटीच्या खासगीकरणाविरोधात मोर्चा काढण्यात आलाय. मोठ्या संख्येनं कामगार मोर्चात सहभागी झाले. जेएनपीटी प्रशासन भवनाजवळ कामगारांची निदर्शनं सुरू आहेत. मनमाड नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेत आज काँग्रेस राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी गोंधळ घातला. विरोधी पक्षाच्या प्रभागात सुरू असलेली विकास कामं अचानक बंद करणं, पाणी पुरवठ्याचा प्रश्न या मुद्द्यावरून हा गोंधळ घालण्यात आला. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्राचं पथक महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहे. वीस ते सव्वीस डिसेंबर या कालावधीत हे पथक राज्याच्या दौऱ्यावर येणार आहे. केंद्रीय पथक पुणे, औरंगाबाद आणि नागपूर विभागातील नुकसानीची पाहणी करणार आहे. बुलढाण्याच्या देऊळगाव राजामध्ये शेतकऱ्यांनी बैलगाड्या आडव्या लावून समृद्धी महामार्गाचं काम बंद पडलं. या महामार्गासाठी जमिनीची खरेदी होऊन तीन महिने झाले तरी शेतकऱ्यांना अजून मोबदला मिळाला नाहीये, त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. डॉक्टर शीतल आमटे यांच्या आत्महत्येच्या तेरा दिवसानंतर शीतल यांचे पती गौतम करजगी आणि मुलगी मुलगा शर्विल यांनी आनंदवनाचा निरोप घेतला. रविवारी शीतल आमटे यांच्या लोक शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या शोकसभेला आमटे कुटुंबातील एकही सदस्य उपस्थित नव्हता. त्यामुळे गौतम करजगी दुखावल्याची माहिती मिळते. आता आमची गरज आहे की नाही हे आम्हाला नाही तर आनंदवनाला ठरवायचे अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यात पेनटाकळी प्रकल्पाचा कालवा फुटला, त्यामुळे आसपासच्या शेतांमध्ये पाणी शिरले. पिकांचं मोठं नुकसानही झाले. तर पाण्याचा प्रवाह अतिशय जोरात असल्यानं कित्येक शेतकऱ्यांचं ठिबक आणि तुषार सिंचनाचे पाईपही वाहून गेले. चंद्रपुरात ट्रॅक्टर कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी आहे. वाढदिवस साजरा करून परतताना चंद्रपूर मूल मार्गावरील अजयपूर इथं हा अपघात घडला. परभणीत ऑस्ट्रेलियातील बिग बॅश क्रिकेट स्पर्धेवर सट्टा लावणाऱ्या चार जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून तीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. परभणीतील गंगाखेड रस्त्यावरील कालिका मंदिराशेजारी काही जण पैसे घेऊन सट्टा लावत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. कोल्हापूर महापालिकेचा अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन नुकताच पार पडला. या निमित्तानं पालिकेच्या इमारतीवर आकर्षक रोषणाई करण्यात आली. या रोषणाईच्या झगमगाटात पालिकेची इमारत उठून दिसत होती. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत ग्रामीण भागामध्ये रक्तदान शिबिरं घ्यायला सुरुवात झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पिंपळगावमध्ये तरुणांनी एकत्र येऊन रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र धुक्याची चादर पसरली आहे. धुक्यात जिल्ह्यातील सगळे रस्ते धुकेमय झाल्यानं रस्त्यावर गाडी चालवताना चालकांना अडचणींचा सामना करावा लागतोय.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.